हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता नववी मराठी कविता नववी मी वाचवतोय या कवितेचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. अभ्यास तुमचा साथ आमची study with Sandip sir या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर मित्रांनो, पाहूया पहिला प्रश्न. या ठिकाणी बघा, पहिला प्रश्न आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे कोष्टक पूर्ण करा. या ठिकाणी बघा, याचं उत्तर येणार आहे ते म्हणजे हे कोष्टक या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे पूर्वीचे व्यवसाय आणि पूर्वीचे खेळ. या ठिकाणी बघा, जे काही पूर्वीचे व्यवसाय होते ते कोणकोणते होते तर ते होते किराणा मालाची दुकाने, कलई करणे, लोहारकाम, कुंभारकाम, सुतारकाम, सोनारकी. त्यानंतर पूर्वीचे जे काही खेळ होते ते म्हणजे विटीदांडू, लगोऱ्या, आट्यापाट्या, पिंगा, मातीतले खेळ. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक दोन, आकृती पूर्ण करा. या ठिकाणी बघा, पहिली आकृती आपल्याला दिलेली आहे ती म्हणजे मनोरंजनाचे घटक या ठिकाणी आपल्याला सांगायचे आहेत. त्यामध्ये आपल्याला सांगायचे की आजचे स्वरूप आणि कालचे स्वरूप, म्हणजे जे काही मनोरंजनाचे घटक होते त्यांचे आजचे स्वरूप व कालचे स्वरूप काय आहे हे या ठिकाणी आपल्याला सांगायचंय. या ठिकाणी बघा, आजचे जे काही स्वरूप आहे ते म्हणजे काय, मोबाईलवर फोटो काढणे, ते व्हॉट्सअपला पाठवणे, टीव्हीवर क्रिकेटची मॅच पाहणे, टीव्हीवर क्राईम किंवा थ्रिलर पाहणे. त्यानंतर मित्रांनो, कालचे जे काही स्वरूप होते ते म्हणजे मित्रांनी एकत्र येऊन गप्पा मारणे, गावात तमाशा आला तर तो पाहणे, सिनेमा पाहणे, रेडिओवर गाणी व श्रुतिका ऐकणे. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक तीन, सकारण लिहा. या ठिकाणी बघा मित्रांनो, आपल्याला सकारण लिहायचे ते म्हणजे जुन्या गोष्टींपैकी वाचवाव्या वाटणाऱ्या गोष्टी या ठिकाणी आपल्याला सांगायचे आहेत व या ठिकाणी त्या गोष्टी वाचवण्याची जी काही आपली मते आहेत किंवा कारणे आहेत ते या ठिकाणी आपल्याला सांगायचे. या ठिकाणी पहिली गोष्ट आहे ती म्हणजे आई हा शब्द. या ठिकाणी याचं कारण येणार आहे मित्रांनो ते म्हणजे आई या शब्दामागे मराठी संस्कृती उभी आहे, तशी मम्मी या शब्दामागे नाही. आई शब्दामागे जिव्हाळा आहे, कळकळ आहे, वात्सल्य आहे. तर या ठिकाणी दुसरी गोष्ट दिलेली आहे मित्रांनो ती म्हणजे मराठी मातृभाषेचा. या ठिकाणी बघा, मातृभाषेचा जो काही अभिमान आहे हे राष्ट्राभिमानाचे अपरिहार्य अंग आहे. बॉम्बेचे मुंबई, मद्रासचे चेन्नई होण्यामागचे जे काही कारण आहे मित्रांनो हे हेच आहे. त्यानंतर मित्रांनो पुढची गोष्ट दिलेली आहे ती म्हणजे वाढदिवसाचे संस्कार. या ठिकाणी बघा, पाश्चिमात्यांच्या पद्धतीप्रमाणे आज वाढदिवस मेणबत्त्या विझून साजरे केले जातात. त्यांच्या जीवनात प्रकाश विझून अंधार यावा असे सूचित होते. मराठी संस्कृतीत दिवे उजळून व आरती ओवाळून वाढदिवस साजरे केले जात असत. त्याच्या जीवनात प्रकाश यावा ही अर्थपूर्ण भूमिका या ठिकाणी आपल्याला दिसून येते. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक चार, काव्य सौंदर्य. या ठिकाणी पहिला प्रश्न आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे तुम्हाला जाणवलेली कवीच्या मनातील खंत या ठिकाणी आपल्याला स्पष्ट करायची. या ठिकाणी बघा याचं उत्तर येणार आहे ते म्हणजे प्रस्तुत कवितेत कवी सतीश काळसेकर यांनी महानगरीय जीवनातून पूर्वीच्या अनेक गोष्टी लुप्त होऊ लागल्या आहेत, त्याची कवीला खंत वाटते. कालानुरूप जुने बदलून नवे निर्माण होणे स्वाभाविक आहे, पण काही गोष्टी अशा असतात की त्या जुन्या असतात म्हणूनच जपून ठेवण्याची गरज आहे, कारण तीच आपली खरी संस्कृती असते. म्हणूनच कवितेतून मातृभाषेचा अभिमान, संस्कृतीच्या दृष्टीने आई हा शब्द, मातृभाषा या गोष्टी कवितेसोबत वाचवण्याची कवीची धडपड आहे. चला मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न. शब्द बापुडे केवळ वारा या काव्यपंक्तीतील आशय सौंदर्य या ठिकाणी आपल्याला शब्दबद्ध करायचं आहे, म्हणजे स्पष्ट करायचं आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो याचं उत्तर येणार आहे ते म्हणजे मोबाईलमुळे लेखन कला नष्ट होत चालली आहे. जे लिहायचे ते व्हॉट्सअपवर बोलतात, निमंत्रण पत्रिकाही व्हॉट्सअपवर पाठवतात, त्यामुळे लेखन आणि शब्द वाऱ्याप्रमाणे येतात आणि निघून जातात, शब्दांची शब्दबद्धताच निघून गेली आहे. चला मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न. सामाजिक बदलांबाबत कवितेतून व्यक्त झालेला विचार या ठिकाणी आपल्याला स्पष्ट करायचा आहे. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे आई ही हाक आज हद्दपार होत आहे. सुपर मार्केटमुळे किनाऱ्यांची दुकाने लुप्त होत आहेत, कलईवाले दिसत नाहीत, लोहार, कुंभार, चांभार यांचे छोटे उद्योगधंदे बंद पडले आहेत. क्रिकेट आणि अन्य पाश्चिमात्य खेळांमुळे आज मुले खो खो, आट्यापाट्या हे स्वदेशी खेळ खेळत नाहीत. मुलीही आता पिंगा किंवा मातीतले खेळ खेळत नाहीत. स्वयंपाकच्या चुली बंद पडून गॅसच्या शेगड्या आल्या आहेत. मोबाईलमुळे लेखनही बंद पडले आहे. सामाजिक बदलांबद्दल असे विचार कवितेतून व्यक्त झाले आहेत. चला मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक पाच, स्वमत. या ठिकाणी पहिला प्रश्न आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे माझी बोली या संकल्पनेतून तुम्हाला समजलेला कवीचा दृष्टिकोन या ठिकाणी आपल्याला स्वभाषेत मांडायचा आहे. चला मित्रांनो पाहूया याचं उत्तर. या ठिकाणी बघा याचं उत्तर येणार आहे ते म्हणजे आज भाषेचे बाळकडू मातृभाषेतून न मिळता इंग्रजी भाषेतून मिळते. आजची आई आपल्या मुलांवर मोठ्या कौतुकाने इंग्रजी शब्दांचा व इंग्रजी भाषेचा संस्कार करते. मुलगा मुलगी दोन वर्षाचे होताच त्याला इंग्रजी कॉन्व्हेंटमध्ये टाकतात किंवा टाकले जाते. त्याला मराठी मातृभाषेचा वाराही लागू देत नाही. त्याला एक हा शब्दही समजत नाही. एक म्हणजे वन असे त्याला सांगावे लागते. मातृभाषेविषयीची मराठी माणसाची जी काही प्रचंड अनास्था आहे, माणसाची ही प्रचंड अनास्था दूर व्हावी व त्याला मातृभाषेचा अभिमान वाटावा, कारण मातृभाषा अभिमान हे राष्ट्राभिमानाचे अपरिहार्य अंग आहे, असा माझी बोली या शब्दातून कवीचा दृष्टिकोन व्यक्त झाला आहे. चला मित्रांनो पाहूया पुढचा प्रश्न. मॉलच्या अतिक्रमणामुळे छोट्या दुकानदारांना फटका बसतो याबाबत तुमचे मत स्पष्ट करा. या ठिकाणी याचं उत्तर येणारे मित्रांनो ते म्हणजे मॉलच्या अतिक्रमणामुळे छोट्या दुकानदारांना फटका बसतो हे मत फारसे खरे नाही, कारण मॉल दूर असतात तर छोटे दुकानदार घरच्या जवळपास असतात, म्हणून ग्राहक दूर जाण्याऐवजी जवळच्या दुकानात माल खरेदी करतात. शिवाय एखाद्या विशिष्ट वस्तूची किंमत छोट्या दुकानात थोडी स्वस्त तर मॉलमध्ये महाग असते, म्हणूनच ग्राहक मॉलमध्ये न जाता दुकानात जात असतात, असा आमचा प्रत्यक्ष अनुभव असल्यामुळे मॉलच्या अतिक्रमणामुळे छोट्या दुकानदारांना फटका बसतो हे विधान मान्य करता येत नाही. पहा मित्रांनो, या ठिकाणी जो काही आपला आजचा कवितेचा स्वाध्याय होता मी वाचवतोय या कवितेचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट्स करून सांगायचंय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. Thanks for watching this video friends.